औषध तुटवडा आणि ढिसाळ कारभाराच्या पार्श्वभूमीवर आज मुंबई महापालिकेत महत्त्वाची बैठक पार पडली. या बैठकीला मंत्री मंगलप्रभात लोढा, मुंबई भाजप अध्यक्ष अमित साटम, पालिका उपायुक्त शरद उघडे, केईएमच्या अधिष्ठाता डॉक्टर संगीता रावत यांच्यासह संबंधित अधिकारी उपस्थित होते. केईएममधील रुग्णांच्या गैरसोयींची पाहणी मंत्री लोढा यांनी सोमवारी प्रत्यक्ष रुग्णालयात जाऊन केली होती. त्यावेळी रुग्णालय प्रशासनाला रुग्णसेवेतील उणीवांबाबत खडेबोल सुनावले होते. दरम्यान आजच्या बैठकीत रुग्णसेवा सुधारण्यासाठी अनेक ठोस निर्णय घेण्यात आले. औषधांचा तुटवडा येत्या 15 दिवसात पूर्णपणे भरून काढण्यात येणार असून 350 रिक्त पदांसाठी घेतलेल्या मुलाखतींचे निकाल लवकरच जाहीर करून पद भरण्याचा निर्णय हा घेण्यात आलेला आहे.
आजची पण स्थिती फार चांगली नाही आहे. आता मी जे रजिस्ट्रेशन काउंटर व्हिजिट केला तिथे 1.5 ते 2 तास लोकांना वाट पाहती लागते, कधी कधी 3-3 तास. आणि नंतर ते तिथे जिथे त्याने जायचे आहे ऑर्थोपेडिकमध्ये किंवा मेडिकलमध्ये, तिथे अजून तिथे 1-1 2-2 तास लागते. हा काही योग्य गोष्ट नाही आहे. आणि ते सर्व ठिकाणी त्यांची अनएफिशियन्सी आणि लोकांना त्रास त्यांचा काही फरक पडत नाही असा सर्व अधिकाऱ्यांची मानसिकता झाली आहे.
दरम्यान केईएम, नायर आणि कूपर रुग्णालयांना खाजगी रुग्णालय